शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रणीत महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने सोलापूर ते अक्कलकोट रोडवरील शहरालगत असलेला श्री महालक्ष्मी मंदिर चौकात वाढते अपघात रोखण्यासाठी करण्यात आलेल्या आमरण उपोषण आंदोलनास राष्ट्रीय महामार्ग अधिकाऱ्यांच्या लेखी आश्वासनाने तूर्तास स्थगित करण्याचे कामगार सेनेचे प्रदेशाध्यक्ष व उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे महानगर प्रमुख विष्णू कारमपुरी यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे व इलेक्ट्रॉनिक मीडिया मुलाखतीद्वारे दिले आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रणीत महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने श्री महालक्ष्मी मंदिर चौक येथे सकाळी 11:30 वाजता कामगार नेते विष्णू कारमपुरी यांनी आमरण उपोषणास सुरुवात केली. या उपोषणात उपशहर प्रमुख शिवा ढोकळे, शहर उत्तर संघटक जर्गीस मुल्ला, रेवण बुक्कानुरे, शिवा ढोकळे, कामगार सेनेचे सहसेक्रेटरी विठ्ठल कुऱ्हाडकर, युवती सेनेच्या शहराध्यक्ष रेखा अडकी, लक्ष्मीबाई इप्पा यांची उपस्थिती होती. यावेळी आंदोलकांनी रस्तामुक्त झालाच पाहिजे, कोण म्हणतं करणार नाही, केल्याशिवाय सोडणार नाही, शिवसेना उद्धव ठाकरे जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद, कामगार सेना जिंदाबाद, शिंदे सरकार हाय हाय, खोके सरकार हाय हाय अशा घोषणा दिल्या. सदर प्रसंगी राष्ट्रीय महामार्ग कार्यालयाचे अधिकारी पांडे व येमूल यांनी उपोषणस्थळी येऊन लवकरात लवकर म्हणजे तात्काळ अपघातीमुक्त चौक करण्याचे लेखी पत्र दिले आणि तात्पुरते वाहनांची गती कमी करण्याचे छोटे गतिरोधक बसवत आहोत, महानगरपालिकेच्या माध्यमातून सिग्नल बसवण्यात येईल असे पत्र दिले. त्या आधारे कारमपुरी यांनी कामगार सेनेच्या सुरू असलेले आंदोलन तात्पुरते मागे घेत असल्याची घोषणा केली.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष प्रणीत महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने अक्कलकोट रोडवरील सोलापूर अक्कलकोट रोडवरील महालक्ष्मी चौकात हा नवीन रस्ता झाल्यापासून दररोज एक ना एक अपघात होत असतो. हे रस्ता केल्यानंतर या भागातील कामगारांचा विचार केला गेला नाहीये, रहिवाशांचा विचार केला गेला नाहीये आणि यात्रिकांचा विचार केला गेला नाही. अशा प्रकारे हे जीव देण्याचा रस्ता बनलेला आहे. म्हणून आम्ही राष्ट्रीय महामार्ग अधिकारी, माननीय जिल्हाधिकारी साहेब, महानगरपालिका आयुक्त या सर्वांना निवेदन दिलं की या रस्त्यामुळं आपण जीव जायचं, या अनेक गरिबाचे जीव जाण्याचा या ठिकाणी वेळ आलेली आहे आणि जीव जात आहेत. तुम्ही यासाठी उपाय करा, तात्पुरता उपाय स्पीड ब्रेकर करा आणि सिग्नल बसवा. प्रत्येक वेळेला आम्ही सगळ्या योजना तयार केलेली आहे, ओव्हरब्रिज करतो, अंडरग्राऊंड ब्रिज करतो, अशा प्रकारचं वक्तव्य किंवा अशा प्रकारचं माहिती राष्ट्रीय मार्गाकडून मिळत आहे, पण प्रत्यक्षात काही केलं जात नाही. म्हणून आज आम्ही महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने मी स्वतः आमरण उपोषण बसण्याचा निर्णय घेतलेला आहे. तो आंदोलन सुरू आहे. या आंदोलनासाठी वेगवेगळ्या स्तरातून बिडी कामगार, यंत्रमाग कामगार, शिवसैनिक, नागरिक सुद्धा या ठिकाणी समावेश होत आहेत.
सदर आंदोलनात गुरुनाथ कोळी, बिपिन साबळे, गोवर्धन चिलवेरी, श्रीनिवास बोगा, प्रशांत जक्का, पंडित पाटील, व्यंकटेश गुजर, बसवराज मडिवाळ, गोविंदराज कनकी, इम्रान शेख, सलीम शेख, अक्षय चिलवेरी, शुभम कारमपुरी, निर्मला दासी, स्वरूपा मादास, पद्मा दासी, निर्मला बिरू, अक्षय चिलवेरी, लक्ष्मीबाई इप्पा, पप्पू शेख, शरणप्पा जगले, रमेश चिलवेरी, अजय कारमपुरी, आप्पा चिलवेरी यांच्यासह विडी कामगार, यंत्रमाग कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.